मंडळी तुम्ही बघू शकता एक नंबरचा मानकरी आगाशिवकरांचा लक्षा. काय बोलाल, आज एक खूप खूप मोठा मान मिळवला आहे, हिंद केसरी मान.
कसे वैरण टाके वासराला. हां,
मागं एक मैदान झाला फॉर्च्युनरचं मैदान, त्या मैदानामध्ये पण मला वाटतं 2 नंबरचा मान मिळवला, 6 नंबरचा मान मिळवला होता आणि आज इथं 1 नंबरचा मान, कसं वाटतं, काय बोलाल?
नाही, 6 नंबरचा झाला. काय त्याने सगळं हेच केलं, स्वप्न त्याने सगळी पूर्ण केली, काय ठेवली नाही इच्छा. आणि आदत वयात त्याने सगळं पूर्णच करून दावलं.
बरोबर भैया, अखंड महाराष्ट्रभरात चर्चा चालू आहे, नक्कीच खरोखर एक दावणीला वासरू कसा आलाय तुमच्या, ही माहिती द्या ना.
हे आपण औंधीतनं घेतलेलं आहे, शिराळपाशी औंधीतनं, तिथून आपण विकत घेतलेला आहे.
आणि विचार केला का आज एवढा मोठा मान मिळवून देईल?
नाही पळवायचा नव्हता आज खोंड, पण काल ते बल्लाळ डॉक्टरांनी लयच फोर्स केला, मी चिठ्ठी टाकल्या तुम्हाला घेऊन यावंच लागतंय, मग आलो घेऊन पळवली.
बरोबर. आणि तीच गाडी पळाली ना मागं आदत आदतची.
हो, वडकीला 2 नंबर केला होता, दोन्ही पण आदतच आहेत, आणि आज इथे 1 नंबर केला.
बरोबर आहे. म्हणजे आदत आदतची गाडी पळवणं ना एक इतक्या मोठ्या ओपनच्या मैदानामध्ये कुठेतरी एक आव्हान असतं आपल्याला आणि कुठेतरी त्याला साध्य उतरतात ती जोडी, काय बोलाल?
हो, काय आपला आपल्या बैला विश्वास पाहिजे, मग सगळं साध्य, मग ओपन असू दे, आदत असू दे, दुसरं असू दे, आपल्या बैला विश्वास असला की सगळं होते.
बरोबर आहे. भैया आज नामांकित बैलांसोबत फायनलला सर्वांना वाटलं हा एक नंबर करतो की तो एक नंबर करतो, पण बघा बाजी मारली आदत वासराय, काय बोलाल?
नाही, गाडी चांगली पळत होती, मागली पण वडकीला गाडीला गॅस लई लागलेला, त्या ह्याच्यावर आज पळवली.
बरोबर.
आज पण गाडीला डबल गॅस लागला वडकीपेक्षा.
भैया 3 फेरं पळालं, थोडीशी माहिती द्या ना, कुठल्या गटामध्ये, सेमीमध्ये काय कशी भरती काय?
63 गटामध्ये पळाला 5 नंबर तासाव, आणि सेमीला 7व्या सेमीला 8 नंबर तासाव पळाला, फायनलला पण 8 नंबर तासाव पळाला.
फायनलला पण 8 नंबर हो. आणि काय मागणं मागलं होतं की सेवागिरी महाराजांच्या की आम्हाला गुलाल तरी मिळू द्या, पण त्यांनी 1 नंबर दिलाय.
नाही, ज्याच्या नशिबात आहे त्याला इथला गुलाल भेटतोच. जो इथं म्हणतो ना मी आज 1 नंबर करणार, त्याला कधीच गुलाल झालेला नाही.
नाही झाला. बरोबर
ज्या सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे त्याला इथं गुलाल भेटतो.
बरोबर. म्हणजे विचारही नव्हता केला.
हो, आता आपली दोन्ही आदत तिथं सगळी येणार, गट पास झाला तरी आपल्याला बास होतं, पण त्याने सगळं हेच करून लावलं.
बरोबर बरोबर आहे. बरोबर. गुलाल भैया मिळवलं ना कुठेतरी मौलाचा वाटा असतो आपल्या गाडीवर बसणारा ड्रायव्हर, काय बोलाल?
हे काय आमचा भैया ड्रायव्हर आहे बांबोड्याचा, कायम तो सांगतो, दुसरं कोणाला बस पैरा झाला की सांगतो आम्ही आधीच, या बा ड्रायव्हर आमचाच बसणार, मगच पायरा करतो.
बरोबर. भैया ही गाडी कशी जुलून आली पहिल्यांदा आणि कुठल्या मैदानाला पळाली गाडी?
हे वडकीत पळवलेली, वडकीत पळवली भैयानं, भैया म्हणला गाडीला लई स्पीड लागते ह्या, मग आज पळवली इथं.
बरोबर. आणि भैया वासरू खूप म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह वासरू आहे बघा, आता पण उभा नाही राहत म्हणजे.
नाही, सलगरी खिलार आहे, किंवा म्हणजे तिकडं पुढं पण त्याला नेत नाही, इकडं आणतो डायरेक्ट.
बरोबर आहे. बरोबर. आता भैया कुठल्या नावाने, आता माझ्या चॅनलवर पहिल्यांदा मुलाखत होते, कुठल्या नावाने गाडी पळते ती सांगा ना.
ही श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगाशिवनगर वनवासमाची.
या नावाने गाडी पळते. आणि लक्षाच्या ऐवजी अजून दावणीला कुठली बैला?
अजून नाही, एकच आहे, एक बारका वासरू आहे घरात, ते आत्ता घेतलाय आणि ह्यो एक, दोनच.
म्हणजे सुरुवात लक्षानेच केली तुमचं का नाव
नाही, आधी बैल होती आपल्याकडं भरपूर आणि आता ह्यो आहे.
यो आलाय.
हो,
भैया खरेदीविषयी काय सांगाल तुम्ही, त्याची जी खरेदी केली होती?
हे आपण अवधी म्हणून आपले मित्र आहेत, त्यांनी फोन केला, वासरू आहे तुम्ही घेऊन जावा. गेलो आणि वासरू घेऊनच आलो.
बरोबर. भैया आता हा अनुभव काय बोलायला बघा, आता तुम्ही मगाशी सांगितलं की जो विचार करून येईल त्याला नंबर नाही मिळत आणि जो मोकल्या मनाने येईल त्याला कुठेतरी आपला आशीर्वाद मिळतोय. काय बोलायला या अनुभवातून काय शिकलाय?
अनुभव म्हणजे आम्ही ह्याच्या आधी बैलांसाठी खूप कष्ट केलेलं आहे. आमचं भविष्य म्हणजे बैलगाडा शर्यत आहे आणि आम्ही आयुष्य या शर्यतीतच घालवलंय, त्याचं फळ आम्हाला आज भेटलं.
बरोबर आहे. आणि अजून सारे नामांकित मैदानं सुद्धा असतील आणि आता प्रेक्षकांना आवडेल की हीच जोडी पलावा, काय बोलाल?
नाही, आता हीच जवळ गाडी पळते तवर हीच पळवायची, फोडायचीच नाही.
बरोबर.
हो,
आजचा हा मैदानाचा बघा, कडेने पळणाऱ्या गाड्या होत्या, कुठेतरी त्या फॉल व्हायच्या पब्लिक मुलं, पण जेव्हा आयोजकांनी आज आयोजन केलं ना, तिथं मला वाटतं मिलिटरीचे फोर्स आणि पोलीस पण मागवले.
नाही, पब्लिक आतच नव्हताच. सीमेला पण आपली गाडी 8 नंबर तासा होती, 9 न ती एक गाडी होती आपली, कडनच असल्यागत होती. वासरू आपलं सीमेला बाहेरनं पळाल्यागतच पळालं, पब्लिकचा एक काही त्रास झाला नाही आज.
बरोबर. आता हा खांदी कुठल्या पलतोय भैया?
दोन्ही खांदे आतून बाहेरनं पण पळतो, पण दाट पब्लिक.
दोन्ही खांदी आतून पळतो. बरोबर. आता सचिननी जी साथ दिली, सचिनविषयी काय बोलाल?
सचिन म्हणजे आता दोन्ही बैल पळल्याशिवाय होत नाही, एक बैल पळून चालत नाही, तो पण बैल चांगलाच पळाला.
बरोबर. भैया काय वाटतं या जोडीचं भविष्य काय वाटतंय? बघा खूप साऱ्या नामांकित जोड्या होऊन गेल्या, कुठेतरी ती लक्षणं दिसतात का की ही जोडी पण असा इतिहास रचेल?
गाडी पळायची मोठ्या लक्षाची आणि बारक्या लक्षाची. बारका लक्ष आदत होता, मोठा लक्ष दुसरा होता. गाडी जी पळालेली पुसेगावला ह्या मैदानात, त्या ताकात गाडी आज ही पळाली. त्या पण गाडीने एक नंबर केला आणि ह्या पण गाडीने आज एक नंबर केला.
बरोबर. मग भैया आजचा हा गुलाल कोणाला समर्पित असेल?
आजचा हे मोठा लक्षाला समर्पित गुलाल करणार.
बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत, तो पण त्याला पण विश्रांती करायची आहे. असाच कायम प्रवास ठेवा आणि चांगले चांगले पैरे करून अखंड महाराष्ट्रभर गाजवत राहा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.